नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. वातावरणात बदल होत असून उत्तर भारतातील WD आता सक्रिय होत असून जवळपास राजस्थान, उत्तर प्रदेश या भागाकडे त्याचा प्रभाव वाढतो आहे. शिवाय बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान नव्याने कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पुढील काही कालावधीत वातावरण बदलू शकतं असा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये आज अनेक विभागात 40 अंश सेल्सिअस तापमान पोहोचलं होतं. त्याचबरोबर छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा, आंध्र प्रदेश याही राज्यांच्या काही भागात उष्णतेची लाट तयार झालेली होती. उद्या देखील याचा प्रभाव कायम असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात मराठवाडा आणि विदर्भात 17 तारखेपर्यंत उष्णतेची लाट राहणार आहे. 18 तारखेलाही महाराष्ट्रातील उष्णतेची लाट कायम आहे. केवळ <clears throat> Konkan, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिमी भागात हे प्रमाण कमी होईल. आपण बघतो की जवळपास 19 तारखेपर्यंत उष्णतेची लाट कायम आहे. 20लाही उष्णतेची लाट कायम आहे. जवळपास 21 तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आपण जर एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट या मॉडेलचा अंदाज घेतला तर स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय की 20 मार्चपासून 27 मार्चच्या दरम्यान महाराष्ट्रात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचा थोडा अंश हा 27 ते 3 एप्रिलच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मात्र 10 एप्रिलपर्यंत आपण जर अंदाज बघितला तर उत्तर भारत आणि दक्षिण भारत असं पावसाळी वातावरण राहील. मात्र पावसाचा अंदाज हा केवळ 20 ते 27च दाखवण्यात आला आहे. उद्या 15 तारखेला 850 हेक्टापास्कल विंड रेनफॉल फोरकास्ट या JFAच्या मॉडेलनुसार उत्तर भारतामध्ये WD सक्रिय राहणार आहे. दक्षिण भारतात WDचा प्रभाव कमी झाला आहे. उत्तर भारतातला WDचा प्रभाव 16लाही कायम असणार. 17 तारखेला थोडं छत्तीसगड, बिहार या दिशेने पूर्व भारताकडे देखील पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण तयार होईल. नव्याने केरळ, तामिळनाडूमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते.
18 तारखेला विशेष वातावरणात बदल नसल्यामुळे महाराष्ट्रात उष्णतेची लाट कायम राहील. 19 तारखेपासून ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असू शकते. 20 तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे वातावरण तयार होईल. ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण 21 तारखेला GFS मॉडेलने कायम दाखवलं आहे. या वातावरणात अधिक वाढ 22 तारखेला होण्याची शक्यता आहे. 23 तारखेला देखील हे वातावरण कायम असणार आहे. साधारण 24 तारखेपर्यंत हे वातावरण दक्षिणेत राहील असा अंदाज कायम आहे. ECMWF मॉडेलनुसार उत्तर भारतात WD सक्रिय आहे. दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण कमी झालं आहे. 16 तारखेला विशेष वातावरणात बदल नाही. 17 तारखेला विशेष वातावरणात बदल नाही. 18 तारखेला विशेष वातावरणात बदल नाही. 19 तारखेपासून वातावरण बदलू लागेल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीकडून ढगाळ परिस्थिती, केरळ तामिळनाडूमध्ये ढगाळ वातावरण, बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रातून बाष्प भारताच्या दिशेने सरकू शकतं. 20 तारखेला यामध्ये वाढ व्हायला सुरुवात होईल. 21 तारखेला मध्य प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, महाराष्ट्र या भागात काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. 22 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात पावसाचा अंदाज वाढतो आहे. 23 तारखेला जोरदार पाऊस तेलंगणा, विदर्भ, छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ या भागात होण्याची शक्यता आहे. 24 तारखेला मात्र हे वातावरण कमजोर होईल. 25 तारखेला केवळ दक्षिणी राज्यांमध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात आणि पूर्व भारतात WDचा प्रभाव दरम्यानच्या काळात कमी झालेला असेल आणि हा मान्सून पूर्व पाऊस असणार आहे. सध्याच्या अंदाजानुसार आपण बघतो तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज वाढतो आहे. अजून हे वातावरण बनायचं आहे, त्यामुळे या वातावरणात आणखी वाढ होईल असा अंदाज आहे. उद्यापासून महाराष्ट्रामध्ये वाढलेल्या तापमानामुळे अतिउंचीवरील ढग तयार होण्याची शक्यता आहे. 16 तारखेला देखील अतिउंचीवरील ढग असतील. एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा देखील होऊ शकतो. 17 तारखेला अतिउंचीवरील ढग असू शकतात. 18 तारखेला थोडं दक्षिणी भागात प्रभाव राहील. मुख्यत्वे करून वातावरणात बदल हा 19 तारखेपासून होणं अपेक्षित आहे. 20 तारखेला देखील महाराष्ट्रात वातावरणाचा वेगळा प्रभाव असेल.
21 तारखेला विदर्भाकडून ढगाळ परिस्थिती वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भात 21 तारखेलाच रात्री पावसाळी वातावरण होईल असा अंदाज आहे. 22 तारखेपासून हे वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने पूर्वेकडून सरकेल असा अंदाज आहे. त्यामुळे 22 तारखेलाच महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसाची हजेरी लागेल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. पावसाचा जोर 22 तारखेला रात्री देखील विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये असण्याची शक्यता आहे. प्रभावी अशा प्रकारचं वातावरण ओरिसा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा, विदर्भ असं राहण्याची शक्यता आहे. 22 तारखेपासून 23-24 तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण काही राज्यांमध्ये, खास करून पूर्व आणि दक्षिण राज्यांमध्ये राहण्याची शक्यता आहे. पावसाचा प्रभाव हा साधारण 21, 22, 23, 24 असा राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.